मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आजचा पहिला प्रश्न. दहशतवाद विरोधी दिन कधी पाळला जातो? पर्याय ए 19 मे, बी 23 मे, सी 21 मे आणि डी 12 मे. उत्तर आहे सी 21 मे. पुढचा प्रश्न, सत्रिया नृत्याचा उगम टिंबटिंब राज्यातून झाला. ए पश्चिम बंगाल, बी आसाम, सी पंजाब, डी हरियाणा. उत्तर आहे बी आसाम. पुढचा प्रश्न, किती रुपयाची नोट चलनातून बाद करण्याचा निर्णय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने नुकताच घेतला आहे? ए 1000, बी 5000, सॉरी 5ची नोट, सी 500 आणि डी 2000. उत्तर आहे डी 2000ची नोट बंद केली आहे. पुढचा प्रश्न, JN1 या विषाणूचा पहिला रुग्ण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आढळला? A Pune, B Sindhudurg, C Mumbai, D Satara. B Sindhudurg जिल्ह्यात सापडला. पुढचा प्रश्न, 2023चा साहित्य अकादमी पुरस्कार हिंदी भाषेतील कोणत्या कादंबरीस मिळाला? ए वर्सल, बी रिंगान, सी राजीव की अमराई, डी मुझे पहचानो. उत्तर आहे डी मुझे पहचानो या कादंबरीस तो पुरस्कार भेटला. तुमच्यासाठी एक कोडे, लाल आहे पण रंग नाही, कृष्ण आहे पण देव नाही, आड आहे पण पाणी नाही आणि वाणी आहे पण दुकान नाही. विचार करा आणि कोड्याचं उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्या विद्यार्थ्यांना, मुलांना आणि मित्रांना जे तयारी करतात स्पर्धा परीक्षेत त्यांना हे व्हिडिओ नक्की शेअर करून बघा.